Ghatkopar होर्डिंग दुर्घटनेला रेल्वे जबाबदार आहे का असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. होर्डिंग रेल्वे हद्दीत उभारण्यासाठी रेल्वे पोलिसांनीच परवानगी दिली होती. वर्षाला जीआरपीला 6 लाख रुपयांचं भाडं मिळत होतं आणि रेल्वे हद्दीत भावेश भिंडे याचे 4 महाकाय होर्डिंग सुद्धा होते. 4 होर्डिंगमधून जीआरपीला भावेश भिंडे वर्षाकाठी 24 लाखांचं भाडं द्यायचा अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Ghatkopar होर्डिंग दुर्घटनेतली ही महत्त्वाची अपडेट आणि या दुर्घटनेला रेल्वे जबाबदार असल्याचं सध्या समोर येत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, महत्त्वाची अपडेट आपण खरं तर पाहतोय. होर्डिंग रेल्वे हद्दीत उभारण्यासाठी रेल्वे पोलिसांनीच परवानगी दिलेली होती अशी माहिती सध्या समोर आली आहे.
हो, नक्कीच. मुंबई महापालिकेवर जे आरोप होत होते जे होर्डिंग पडल्यावरून आणि 16 जणांचा मुंबईतील मृत्यू झाल्या कारणाने अनेक राज्यात देखील मोठ्या प्रमाणात महापालिकांकडून कारवाई व्हायला लागल्या त्या त्या ठिकाणच्या. मात्र आता इथे जो वाद चालू होता रेल्वे आणि मुंबई महानगरपालिका आणि आरोप प्रत्यारोप चालू होते, त्याच्यावर आता असं निदर्शनात आले आहे की मुंबईच्या रेल्वेच्या हद्दीत उभारलेला जो हे होता त्या ठिकाणी GRPने वार्षिक 24 लाख रुपये म्हणजे प्रत्येकी 6 लाख रुपये असं भाडं देत होतं आणि ह्याच्यात 4 होर्डिंग्स उभारण्यातला एक होर्डिंग पडलाय आणि त्याचं 40 लाख रुपये डिपॉझिट GRPकडे भरण्यात आलं होतं आणि ही सर्व रक्कम GRPच्या कल्याण निधीत जमा झाली होती अशी आता माहिती मिळालेली आहे. त्यामुळे आता महापालिकेवरील जे आरोप होत होते ते आता थांबले असून आता ही बाब पुढे आलेली आहे आणि रेल्वे GRP याच्यात अडकल्याची आता भीती आहे.
हो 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 नक्कीच सुशांत, महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.